तर आज मी ना तीस पाव वडे बनवणार आहे, तर त्यासाठी ना बटाटे घेतलेले एवढे. तर चला मग आधी बटाटे उकडायला टाकते आणि मग पुढचं बघू.
मीरा.
आणि मीरा कशासाठी आली माहिती का माझ्याकडं?
माईक लिपस्टिक कशासाठी गेली?
हम्म, पप्पी घ्यायला आली, माईक वाढायला.
पप्पी घ्यायला गेली.
तर इथे ना बटाटे धुवून घेते. तर आता एवढं पाणी घेतले, बटाटे पण टाकले, त्यानंतर उकडायला टाकले. आता ते उकडलेले आहे त्याच्या आणि त्यानंतर ना आता इथे चटणीसाठी ना मिरच्या काढून घेतल्या, लसूण काढून घेतल्या. तर एवढं असं मीठ काढून घेतलंय, एवढ्या मिरच्या काढून घेतल्या, एवढं लसूण काढून घेतला. आणि ना आता हे बारीक करायचं. तर इथे ना हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलाय, मीठ पण. तर इथे आपण बेसन पीठ खलवून घेऊ तोपर्यंत. तर याच्यामध्ये ना दोन चमचे हळद पावडर टाकली. त्यानंतर आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं यामध्ये. तर आहे ना थोडासा सोडा. आणि आता हे ना पाणी टाकून मस्त मिक्स करायचं. आणि हे जास्त खूप पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही, म्हणजे ना वड्याला एक लेयर तयार झाली पाहिजे या पद्धतीने बनवायचं. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो. आता इथे तुम्ही बघू शकता या मापात आहे ना बेसन पीठ आपण खलवून घेतलेलं आहे, असं बॅटर बनवलंय. खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. तर आता आहे ना इकडं आपण तेल तापवायला ठेवणार आहे तोपर्यंत. इकडे ना बटाटे उकडून झाले, आता ते कट करून घेते. त्या चटणीसाठी ना तेल टाकणार आहे थोडंसं. तर त्यामध्ये ना जिरे, मोहरी, त्यानंतर आपण हा बारीक केलेला मसाला आहे ना तो त्याच्यामध्ये परतून घ्यायचा, लसूणचा पण मसाला एकदम छान परतून घ्यायचा. तर त्यानंतर आहे ना एक चमचा हळद पावडर, त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, त्यानंतर आता हे त्यामध्ये बटाटे.
चटणी आता चांगली परतून घ्यायची. तर इथे ना आता चटणी परतून झाली, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यावरून थोडीशी अजून कोथिंबीर. तर चटणी झाली आहे. आता ती आपण ना पावांमध्ये भरणार आहे. तर इथे मी पाव घेतलेले. तर आहे ना आता पावामध्ये इथे आपण या पद्धतीने फोडायचा पाव असा आणि याच्यामध्ये चटणी भरायची. चटणी गरम आहे ना त्यामुळं मी चमच्याने भरते. तर या पद्धतीने आता आपण चटणी भरून घेतली, तुम्ही बघा सगळ्या पावांना आता आता सगळ्या पावांना आपण असे या पद्धतीने फोडून त्यामध्ये चटणी भरणार आहे चमच्याने. तुम्हाला जेवढी भरायची असेल तेवढी भरू शकता. तर सगळ्या पावांमध्ये अशी चटणी भरायची. तर या पद्धतीने जास्त पाव फोडला ना तरी चालतो आणि कमी फोडला ना तरी चालतो चटणी भरण्यासाठी. तुम्हाला जशी चटणी भरायची असेल त्या हिशोबाने फोडू शकता पाव. तर आता इथे तुम्ही बघू शकता सगळ्या पावांमध्ये चटणी भरून झाली आहे. आता आहे ना या पद्धतीने पिठामध्ये बुडवायचं, व्यवस्थित सगळं बेसन पीठ लावून घ्यायचं त्याला आणि तेलामध्ये सोडायचं. तर आपण बरेच वडे याच्यामध्ये जेवढे बसणार आहे ना तेवढे सोडणार आहे. तर एवढे वडे आता आहे ना याच्यामध्ये आपण सोडून घेतले आणि हळूहळू एक एक ना पलटी करून घेणार आहे. तर आता पुन्हा आहे ना वडे पलटून घेतले आपण.
फास्टमध्ये होऊ राहिली.
तर आता वडे झाले मस्त तळून.
अजिबात तेल नाही आलेलं.
हं
तेल अजिबात नाही आलं, एकदम भारी निघू राहिलं.
तर छान आहे, मस्त असे तळले वडे.
तर आता बाकीचे हे उरलेले पावडे ना सगळे तळून घेणार आहे. तर आता आहे ना सगळे पाववडे काढून झालेले, तुम्ही बघत असतील एकदम मस्त असा पाववडा झालेला आहे. त्याने तेल पण नाही पकडलं आणि आपण हळद थोडी जास्त वापरली होती तर मस्त असा पिवळसर कलर पण आलेला आहे त्याला. आणि इकडे ना मिरच्या पण तळल्या त्यासोबत आणि हे काही बटाटवडे. तर चला मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.
बघा किती छान मस्त अशी चटणी झाली त्याच्यामध्ये. कसं झालंय?
तेच खास.
काही मिस्टरांनी बनवले, काही मी बनवले, कारण ना मीराला घ्यायला लागायचं मध्ये मध्ये, त्याच्यामुळं. आणि आता सगळे गावात आहे ना, मग मी म्हणजे गावात मम्मीने काय केलंय, चार पाच दिवसापासून का ते दुकान आहे ना खोलायचंय, अतिक्रमणचं आलेलं आहे, त्याच्यामुळे मग सामान मध्ये घे ते.
हे सगळं आता चाललं गावात. अतिक्रमण चालू आहे ना, काढायचं.
मग मम्मी म्हणे आम्ही थोड्या दिवसांना तिथंच थांबतो. मग आता काल पत्रे ते खोलले होते ना, काल खोलले का आज गेले होते, आता मी पण जाणार आहे. आणि आता थोडं आतमधलं पण खोलायचं आहे आता. तर मग आम्ही सगळ्यांसाठी वडे बनवले.
तर व्हिडिओचा मध्येच आवाजाचा इश्यू याच्यामुळे झाला की मी ना माईक साईडला ठेवून दिला होता आणि फक्त ना कॅमेरा हातात होता, तर त्याच्यामुळे ना आवाजाचा इश्यू झाला. तरी तर मी सांगत होते की मम्मी ते ना चार पाच दिवसापासून गावात गेलेले होते, कारण अतिक्रमण आलं आहे गावामध्ये आणि ते मग सगळे रस्त्यांचे दुकानं ना अर्धे अर्धे जातात, तर त्यामुळे पप्पांच्या दुकानाचं पण खोलिंग खोलफिटिंग करायची होती. म्हणजे काही ना पुढं शेड वगैरे आहे ना तर ते काढायचं होतं आणि आत दुकानातल्या काही सामान इकडे घरी आणून ठेवायचं होतं. तर मम्मी म्हणे सारखं जा ये करण्यापेक्षा मग सगळ्यांना तीनदा तीनदा हेलपाटे पण होतात आणि मग काही काम पण नाही होत तिथलं पण आणि इथलं पण. तर मग आम्ही थोडे दिवस इथं थांबतो, चार पाच दिवस दुकानाचं ते होईपर्यंत. तर मग मम्मी ते गावात होते आणि मग हे वडे आम्ही गावातच घेऊन चाललेलो होतो. आणि काही वडे मिस्टरांनी काढले, कारण की ना वीरा मला काढूनच देत नव्हती, त्यामुळं मग निम्मे मिस्टरांनी काढले, निम्मे मी काढले.